नमस्कार मित्रांनो, आज आपण सकाळ प्रदर्शनच्या सकाळ एक्झिबिशनमध्ये आलेलो आहोत. इथं आपल्याला स्टॉलमध्ये फिरत असताना काही नवनवीन गोष्टी आणि नवनवीन मशिनरीज पाहायला भेटतात, जे शेतकऱ्यांसाठी लाभदायी ठरणार आहेत. अशाच एका गोष्टीची आपण माहिती घेणार आहोत, ते म्हणजे आहे jhatka machine. तर आपण याचे जे ओनर आहेत यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत, संवाद साधणार आहोत. तर आपण थेट त्यांच्याशी संवाद साधूयात.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी नंदकिशोर येवले, रामा सोलार झटका मशीन कंपनी प्रतिनिधी. आज तुम्हाला झटका मशीन संबंधात काही माहिती देत आहे की झटका मशीनचा उपयोग का करावा आणि कशा पद्धतीने करावा. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतामध्ये आपण रात्री बेरात्री जीव घेण्या त्रासामधून शेताचे रक्षण करण्यासाठी जातो. मुख्यत्वे म्हणजे जनावरापासून आणि काहीतरी खरतोड माणसापासूनही आपल्या शेतीला त्रास असतो. तर या त्रासापासून मुक्ती कशा पद्धतीने मिळवायची, आज थोडक्यात तुम्हाला सांगायचं म्हणजे झटका मशीन वर्किंग कशा पद्धतीने करते. शेतकरी मित्रांनो, झटका मशीन तुम्ही जर घेतली, झटका मशीन चालू करण्यासाठी किंवा चालवण्यासाठी कुठल्याही प्रकारे आपल्याला इलेक्ट्रिसिटीचा बिलकुल जरूरत पडत नाही, कारण की झटका मशीन ही 100% सोलरवरती चालते आणि झटका मशीनचा वापर केल्यानंतर कुठल्याही प्रकारची जीवितहानी होत नाही. उदाहरणार्थ मनुष्य असो की जनावर असो, कारण झटका मशीन हा DC power असतो आणि DC पॉवरमुळे काय होतं की कुठलाही जनावर त्याला टच झाला की त्याला साईडला फेकल्या जाते. उदाहरणार्थ त्याला झटका मशीन हे पकडून ठेवत नाही. आता झटका मशीनचा वापर कशा पद्धतीने करायचा आणि झटका मशीन कशा पद्धतीचं असतं, आता उदाहरणार्थ तुम्ही बघू शकता इथं सोलार पॅनलवरती झटका मशीन चार्ज होते, हे चार्जिंगचं ऑप्शन चालू आहे. नेक्स्ट म्हणजे झटका मशीन जी चार्जिंग होते, झटका मशीनमध्ये अल्टरनेटिव्ह असतं म्हणजे बॅटरी सुद्धा चार्ज करते. तर ही आपली रामा कंपनीचीच बॅटरी आहे, रामा कंपनीची सोलार बॅटरी, रामा कंपनीचं 40 वॅटचं सोलार पॅनल, रामा कंपनीची jhatka machine. तर आज हा झटका मशीनचा उदाहरणार्थ हा छोटासा जो डेमो आहे, उदाहरणार्थ असं समजा की हे तुमचं शेत आहे, हे तुमचं शेत आहे, झटका मशीनचं fencing याला दिलेलं आहे. झटका मशीनचं इन्स्टॉलेशन कशा पद्धतीने करायचं, उदाहरणार्थ हे बघा, हे ब्लॅक टर्मिनल जे दिसतं ते अर्थिंग आहे, तर अर्थिंग आपण वरच्या तारेला दिलेलं आहे आणि हे जे रेड टर्मिनल दिसते ते करंट आहे, तर करंट आपण खालच्या तारेला दिलेला आहे. तर अर्थिंग करंट तुम्हाला शेतामध्ये वेगवेगळ्या तारेला द्यायची गरज नाहीये, तुम्ही डायरेक्ट या चित्रामध्ये जर दर्शवलं तसं तुम्ही अर्थिंग जमिनीला देऊ शकता आणि 2-3 लाईन ज्या लावल्या त्या तिन्ही लाईनला तुम्ही करंट सोडू शकता. करंट म्हणायचं झाल्यास DC current असतो, तो अल्टरनेटिव्ह करंट नसतो, AC current नसतो. आता उदाहरणार्थ ही मशीन कशा पद्धतीने चालू करायची, आता बघा इथं पिनांची हुक दिलेली आहे, हे मशीनचं मेन स्विच दिलेलं आहे. आता ही मशीन चालू करण्यासाठी तुम्हाला मेन स्विच चालू करायचं ऑन, त्याच्यानंतर मशीन तुम्हाला रात्री चालवायची की दिवसा चालवायची त्यानुसार याच्यावरती दिलेलं आहे. बघा 12 तास 24 तास, 12 तास 24 तास याच्यावरती दिलेलं आहे. तर 12 तास आपल्याला रात्री जर चालवायचं असलं तर हे 12 वरती करायचं आणि दिवसा चालवायचं असलं 24 वरती करायचं. तुम्ही 12 वरती केलं, जसं सोलार प्लेटवरती रात्री अंधार पडेल तर मशीन ऑटोमॅटिक चालू होईल, जशी सोलार प्लेटवरती प्रकाश पडेल मशीन ऑटोमॅटिक बंद होईल. मशीन ऑटोमॅटिक बंद झाली. नेक्स्ट जे आहे हाय पॉवर लो पॉवर, आपल्याला आपल्या fencing मध्ये कशा पद्धतीची पॉवर सोडायची आहे त्याच्यासाठी हाय पॉवर आहे लो पॉवर ऑप्शन दिलेला आहे. त्याच्यानंतर सायरन ऑन ऑफ म्हणजे नेक्स्ट आहे अलारामचं बटन. नेक्स्ट आहे तुम्हाला डिस्प्ले दिलेला आहे, याच्यामध्ये तुमची बॅटरी वगैरे किती चार्ज आहे आणि तुम्हाला रात्री बेरात्री मोबाईल चार्जिंग करण्याचा ऑप्शन दिलेला आहे. आणि याच मोबाईलच्या चार्जिंगच्या ऑप्शनमध्ये तुम्ही DC light सुद्धा तुमच्या शेतामध्ये प्रकाश करू शकता. नेक्स्ट जे दिलेलं आहे, आता आपण मशीन पूर्णपणे इन्स्टॉल केलेलं तुम्हाला माहिती दिलेली आहे. तर नेक्स्ट तुमच्या fencing मध्ये कुठल्याही प्रकारचं जनावर आलं आणि तुमच्या fencing ला टच झालं तर या प्रकारचं सायरन देणार मशीन. मशीन तुम्हाला तुरंत या प्रकारचं सायरन देणार आणि तुम्हाला कळणार की आपल्या fencing ला काहीतरी टच झालेला आहे आणि जेणेकरून त्या fencing ला जे टच झालेलं आहे त्याच्या शोधामध्ये तुम्ही जसाल. ह्या आहे पूर्ण झटका मशीनचा डेमो मित्रांनो. रामा सोलार कंपनी ही झटका मशीन मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे आणि तुम्हाला जर का आमची झटका मशीन जर हवी असेल तर आमचे विविध कॉन्टॅक्ट नंबर याच्यामध्ये दिलेले आहेत. त्या कॉन्टॅक्ट नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून आमची मशीन बोलवू शकता. आमची मशीन बोलावू शकता. आम्ही तुम्हाला घरापर्यंत फ्री डिलिव्हरी देऊ शकतो आणि तुम्हाला टेक्निशियन जो सपोर्ट लागेल तो पूर्ण सपोर्ट आमची ऑनलाईन टीम तुम्हाला देते. Thank you, धन्यवाद मित्रांनो.
तर मित्रांनो, आताच आपण रामा सोलार मशिनरीचे जे ओनर आहेत त्यांच्याकडून आपण संपूर्ण माहिती घेतलेली आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये सांगा. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्याला जर झटका मशीन पाहिजे असेल तर कमेंट करू शकता किंवा त्यांचा नंबर दिलेला आहे तिचा पण संपर्क करू शकता. धन्यवाद.